नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. अहिल्यानगरमध्ये शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी एक गंभीर घटना घडली आहे. दुसरीत शिकणाऱ्या चार विद्यार्थिनींवर शिक्षकानेच लैंगिक अत्याचार केले असून या प्रकरणी पोलिसांनी तातडीनं गुन्हा दाखल करून शिक्षकाला अटक केली आहे. मात्र संतप्त जमावानं कोर्टाच्या गेटवरच या शिक्षकाला चांगला चोप दिला आहे. अहिल्यानगरच्या श्रीरामपूरमधील एका प्राथमिक शाळेत ही संतापजनक घटना घडली आहे. दुसरीत शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीने दहा फेब्रुवारी रोजी शिक्षकानं आपल्याबरोबर गैरवर्तन केल्याचं पालकांना सांगितलं. त्यानंतर आपल्या मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याचं पालकांच्या लक्षात आलं. पालकांनी तातडीनं श्रीरामपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ शाळेत जाऊन तपास केला. त्यानंतर या शिक्षकानं एका नव्हे तर तब्बल चार मुलींबरोबर गैरवर्तन केल्याचं उघडकीस आलं. पोलिसांनी ताबडतोब आरोपी शिक्षक सचिन गोणारकरला अटक केली आहे.
दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पोलीस स्टेशन श्रीरामपूर शहर येथे काही अल्पवयीन पीडित दुसरी इयत्तेत शिकत असणाऱ्या एका शाळेतील विद्यार्थिनी त्यांच्या पालकांनी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली की शाळेतील त्यांचे वर्ग शिक्षक यांनी त्यांच्या मुलीवरती दिनांक दहा दोन दोन हजार सव्वीस दुपारी बारा वाजता जी शाळा सुरू होती त्यावेळी त्या दरम्यान लैंगिक अत्याचार केलेला आहे. अशी प्राथमिक खबर पोलीस स्टेशन श्रीरामपूर शहर यांना मिळताच तात्काळ त्या संदर्भामध्ये पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. आरोपीला अटक केलेली आहे. पीडितेंची वैद्यकीय तपासणी झालेली आहे. आरोपीची पण वैद्यकीय तपासणी झालेली आहे. या संदर्भामध्ये अधिक तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे ए पी I Shikhare हे करत आहेत.
आरोपी शिक्षकाला अटक केल्यानंतर आज त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं. मात्र न्यायालयाच्या गेटवर संतप्त पालकांनी आणि महिलांनी पोलीस बंदोबस्त भेदून आरोपीवर हल्ला केला. आरोपीला बेदम चोप देण्याचा प्रयत्न झाला. तसेच आरोपीला आमच्या ताब्यात द्या, आम्ही शिक्षा देऊ अशी मागणी संतप्त जमावाने पोलिसांकडे केली. मात्र पोलिसांनी जमावाची समजूत काढत आरोपीला न्यायालयाच्या आत नेलं. त्यानंतर या प्रकरणाची सुनावणी न्यायालयात पार पडली असून आरोपीला सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर दुसरीकडे मुली आता शाळेतही सुरक्षित नसल्यामुळं शिक्षकांची चारित्र्य पडताळणी केली जावी, अशा आरोपींना कठोरात कठोर शिक्षा दिली जावी अशी मागणी सर्वसामान्यांमधून जोर धरत आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.